हॅलो फ्रेंड्स, पांढऱ्या केसांनी तुम्ही सुद्धा परेशान झालेला असाल तर आजची ही रेमेडी तुमच्यासाठी बेस्ट आहे, कारण आज आपण जे रेमेडी पाहणार आहोत यामुळे तुमच्या पांढऱ्या केसांच्या सर्व समस्या संपणार आहेत आणि हे जे रेमेडी आहे हे तुमच्यासाठी खूप बेस्ट अशी रेमेडी आहे. पांढऱ्या केसांना कायमपासून नॅचरल पद्धतीनं काळे करायचे असतील तर ही रेमेडी तुम्ही यूज करू शकता. अतिशय सोपी अशी ही रेमेडी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, तर स्किप न करता संपूर्ण पहा. तर आज आपण पाहणार आहोत इंडिगो कशा पद्धतीने भिजवायची आणि कशा पद्धतीने केसांवरती अप्लाय करायची, किती वेळाने धुवायचे आणि महिन्यातून किती वेळा हे लावायचे आहे. पांढरे केस काळे करायचे असतील तर इंडिगो बेस्ट असं ऑप्शन आहे. शंभर टक्के नॅचरल असं हे इंडिगो आहे. यामध्ये कुठलीही भेसळ नाही किंवा केमिकल नाही, साईड इफेक्ट नाहीत. तर अशा खूप चांगल्या प्रकारे रिझल्ट तुम्हाला मिळणार आहे. हे इंडिगो मेहंदी कशा पद्धतीने भिजवायची आणि कशी केसांवरती अप्लाय करायची हे आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तुमचे जर केस पांढरे असतील आणि तुम्हाला नॅचरल पद्धतीनं केस काळे करायचे असतील तर तुम्ही बिनधास्त इंडिगो पावडर वापरू शकता. शंभर टक्के नॅचरल आहे, त्याचा रिझल्ट सुद्धा चांगल्या प्रकारे येतो. मेहंदीसारखाच असतो आणि दिसतोही मेहंदीसारखाच. इंडिगो भिजवल्यानंतर याचा कलर वेगळा होतो. केसांवर लावल्यानंतर याचा कलर निळसर किंवा तांबूस रंगाचा होतो. इंडिगो भिजवताना ग्रीन असतो, पण भिजवल्यानंतर त्याचा कलर बदलतो. नॅचरली केस काळे करायचे असतील तर इंडिगो बेस्ट असं ऑप्शन आहे. हे इंडिगो कशा पद्धतीनं भिजवायची आणि केसांवरती कशा पद्धतीनं अप्लाय करायची हे आज आपण पाहणार आहोत. तर प्रत्येकाला पडलेला प्रश्न असतो की इंडिगो कशा पद्धतीने भिजवायची आणि कशा पद्धतीने केसांवरती अप्लाय करायची. तर इंडिगोनं बऱ्याच जणांना केसांवरती कलर येत नाही आणि केस काळे होत नाहीत अशा बऱ्याच जणांच्या तक्रारी. आणि आज आपण त्यासाठीच इंडिगो कशा पद्धतीने भिजवायची आणि कशा पद्धतीने केसांवरती लावायची, स्टेप बाय स्टेप हे इंडिगो केसांवरती कसे लावायचे हे आज आपण पाहणार आहोत. त्यामुळे तुम्हाला सुंदर असा रिझल्ट मिळणार आहे. तर त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, सुरुवातीला इंडिगो पावडर घ्यायची आहे. तर इथं मी हे जे इंडिगोचं पावडर घेतलेलं आहे हे पावडर तुम्हाला ऑनलाईन मिळेल किंवा मग कोणत्याही शॉपमध्ये आता सध्या हे मिळू शकतं. इंडिगो नॅचरल अशी ही इंडिगो आहे. तर झाडाची जे पानं असतात त्या पाना पानं सुकवून त्याची हे पावडर बनवली जाते. यामध्ये कोणतंही भेसळ नाही किंवा कोणतेही केमिकल्स नाही, त्यामुळं हे नॅचरल अशी इंडिगो आहे. एकशे नव्याण्णव रुपयाला हे मला एक पॉकेट मिळालेलं आहे. तर भरपूर यामध्ये पावडर असते, तुम्हाला भरपूर दिवस ही इंडिगो जाते. तर तुम्ही हे इंडिगो पावडर अशा पद्धतीनं पॉकेट आणून घ्यायचं. नॅचरली अशी हे इंडिगो पावडर आहे आणि हे इंडिगो एकशे नव्याण्णव रुपयाला मला हे पॉकेट मिळालेलं आहे. तर अशा पद्धतीनं तुम्ही सुद्धा इंडिगो मागून घेऊ शकता आणि केसांवरती अप्लाय करू शकता. खूप सुंदर असे केस आपले होणार आहेत. त्याचबरोबर नॅचरल पद्धतीनं केस मुळापासून काळेसुद्धा होणार आहेत. तर त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, एका बाउलमध्ये आपल्याला इंडिगो काढून घ्यायची आहे. इंडिगो आपल्या केसांच्या लेंथनुसार तुम्ही इथं मेहंदी घेऊ शकता.
तर आपला कॉमन प्रश्न असतो की मेहंदी केसांना कशी लावायची किंवा पांढऱ्या केसांपासून कायमची सुटका कशी करायची आणि केस जर कायमचे काळे करायचे असतील तर कोणती मेहंदी यूज करायची. तर बऱ्याच लोकांना हा प्रश्न, बऱ्याच जणांना इंडिगोनं केसांवरती कलर येत नाही अशा बऱ्याच जणांच्या तक्रारी सुद्धा असतात. तर याचे जे प्रोसेस आहे ह्या प्रोसेसनुसार जर तुम्ही इंडिगो भिजवली आणि ते केसांवरती लावली तर खूप सुंदर असा रिझल्ट तुम्हाला सुद्धा मिळणार आहे. तर त्यासाठी आपल्याला स्टेप बाय स्टेप ही इंडिगो केसांवरती लावायची आहे. तर इथं मी तीन चमचे इंडिगो पावडर काढून घेतलेली आहे. इंडिगोचा कलर आपली मेहंदी आहे अगदी त्या मेहंदीसारखाच हिरवा असा कलर असतो, पण ज्या वेळेला ही मेहंदी भिजली आणि पंधरा मिनिटांनी आपण हे पाहिली तर याचा कलर वेगळा दिसतो आणि केसांवरती लावल्यानंतर सुद्धा याचा कल कलर निळसर किंवा मग थोडासा तांबूस रंगाचा आपल्या केसांवरती येतो. त्यासाठी आपल्याला हे इंडिगो जे आहे तीन टप्प्यात लावायचे आहे. तर पहिला टप्पा जो आहे हा इंडिगो लावायचा आहे आणि इंडिगो लावल्यानंतर दुसरा जो टप्पा आहे दुसऱ्या दिवशी आपल्याला हिना मेहंदी लावायची आहे. हिना मेहंदी लावल्यानंतर तिसरा जो टप्पा आहे आणि तिसऱ्या टप्प्यात सुद्धा आपल्याला इंडिगो लावायचे आहे. असे तीन प्रोसेस आहेत आणि तीन प्रोसेस तुम्ही केसांवरती करायचं आहे. त्यानंतर तुम्ही पाहू शकता खूप सुंदर तुम्हाला शंभर टक्के असा रिझल्ट पाहायला मिळणार आहे. सुरुवातीला जर आपल्याला केस कलर करायचे असतील आणि सुरुवातीलाच आपण जर इंडिगो केसांवरती लावली तर तितकासा कलर आपल्या केसांवरती येत नाही. तर त्यासाठी आपल्याला ही तीन प्रोसेस आहेत, हे तीन प्रोसेस करायचे आहेत आणि त्यानंतर तुम्हाला केसांवरती अशी अतिशय सुंदर असा कलर येणार आहे. यामध्ये दोन चमचे इथं मी दही घातलेलं आहे. दही घातल्यानंतर छान याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर यामध्ये आपल्याला कोमट पाणी घालायचं आहे, त्यामुळं गुठळ्या होत नाहीत. कोमट पाणी थोडं थोडं घालायचं आहे आणि त्यानंतर छान याची पेस्ट तयार करायची आहे. थोडीशी पातळच आपल्याला इथं पेस्ट लागणार आहे आणि हे थोडीशी पातळ पेस्ट आपल्या केसांवरती छान बसते आणि केसांना कलरसुद्धा अतिशय सुंदर येतो. जर तुम्हाला पांढऱ्या केसांना काळेच करायचे असतील तर तीन प्रोसेसमध्ये तुम्हाला हे इंडिगो केसांवरती लावावी लागेल. तर अशा पद्धतीनं आपल्याला ही मेहंदी भिज भिजवायची आहे आणि पंधरा मिनिट झाकून ठेवायचं आहे आणि त्यानंतर केसांवरती लावायचं आहे. अतिशय सुंदर असे तुमचे केस दिसणार आहेत. आणि इंडिगो केसांवरती लावल्यानंतर जर कलर नाही आला तर दुसऱ्यांदा लावा आणि दुसऱ्यांदाही कलर नाही आला तर तिसऱ्या वेळेस लावा. नक्की तुम्हाला शंभर टक्के याचा रिझल्ट मिळणार आहे. इंडिगो केसांवरती कशा पद्धतीनं लावायची हे आता पाहणार आहोत. तर केस आपले शॅम्पूने स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत, कोरडे करून घ्यायचे आहेत. ते केसांना अजिबात तेल ठेवायचं नाही. शॅम्पू घालून आपल्याला केस स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत आणि कोरडे करून घ्यायचे आहेत. त्यानंतर इंडिगो आपल्या केसांवरती लावायचा आहे. लावल्यानंतर दुसऱ्या दिवशीसुद्धा आपल्याला केसांवरती हिणा मेहंदी लावायची आहे. हिणा मेहंदी लावल्यानंतर तिसऱ्या दिवशी आपल्याला इंडिगो पावडर केसांवरती लावायची आहे. इंडिगो लावल्यानंतर चौथ्या दिवशी आपल्याला केस शॅम्पूने स्वच्छ धुवायचे आहेत. त्यानंतर तुम्हाला अतिशय सुंदर असा कलर तुमच्या केसांवरती दिसणार. इंडिगो केसांना लावल्यानंतर एक ते दीड तास केसांवरती ठेवायचा आहे आणि त्यानंतर नॉर्मल पाण्याने केस स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. इंडिगो केसांवरती लावल्यानंतर एक महिना तरी आपल्याला कोणतीही डाय किंवा मेहंदी लावायची गरज नाही.
इंडिगो मेहंदीनं आपल्या केसांवरती कोणतंही साईड इफेक्ट होत नाही किंवा केस गळत नाहीत, तुटत नाहीत, केसांना कोणतंही साईड इफेक्ट किंवा ॲलर्जी होणार नाही. तर अतिशय नॅचरल अशी ही इंडिगो आहे आणि हे केसांवरती तुम्ही अप्लाय करा, खूप सुंदर असा रिझल्ट तुम्हाला पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला डाय किंवा इतर मेहंदीसुद्धा केसांवरती लावायची गरज नाही, फक्त तुम्ही इंडिगो केसांवरती लावू शकता, कारण इंडिगोमध्ये कोणतंही केमिकल नाही आणि कोणतीही भेसळ नाही. नॅचरल अशी ही मेहंदी आहे. तर ही मेहंदी तुम्ही नक्की ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये सांगा. आजचा हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या साईडला जे घंटीचं बटन आहे त्यालासुद्धा प्रेस करा, म्हणजे म्हणजे टाकलेले व्हिडिओ सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला मिळतील. तर मग भेटूया आता पुढच्या अशा एका नवीन रेमेडीमध्ये, नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.